ठरलं तर मग या मालिकेच्या सात फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता लग्नाचं, संगीताचं सगळं सगळं लोकेशन चेंज झालेलं आहे आणि आता सगळ्यांच्या समोर खूप मोठ्या सत्याचा अचानक उलगडा होणार आहे. सायलीला चैतन्यने फोन करून खूप मोठा उलगडा करत डायरेक्ट लग्नाचं लोकेशन का चेंज झालंय, त्याचबरोबर इकडे प्रियाच्या चुडा कार्यक्रमाला पूर्णपणे प्रियाचा सगळा विस्कोट होत प्रियाचं घाणेरडं रूप सगळ्या घरच्यांच्या समोर आलंय आणि प्रतिमाने या सगळ्यामध्ये काय भूमिका केली, कल्पना पूर्णाजीला कसं रिअलाईज झालंय की प्रिया ही चुकीची आहे आणि याचबरोबर सायलीचा चुडा कार्यक्रमात कशी धमाल आले आणि सायली नाशिकला कशी पोहोचले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. सात फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुनची तब्येत ठीक नसते, त्यामुळे अर्जुनला अजूनही ताप असतो. कल्पना, अश्विन त्याच्या डोक्याशी बसलेले असतात आणि आता अर्जुन फक्त तापामध्ये बरळत असतो. त्यावेळेला कल्पना सांगते, मला काय वाटतं माहिती आहे का, ह्या चुड्याचा प्रोग्रॅम आपण पोस्टपोन करूया, कारण अर्जुनची तब्येत बरी नाही आहे ना. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना फक्त चुड्याचा प्रोग्रॅम नाही, जर अर्जुनची तब्येत बरी नसेल तर लग्न, संगीत सगळेच प्रोग्रॅम आपण आता पोस्टपोन करूया. अर्जुनच्या तब्येतीच्या पुढे काही नाही आहे, लग्न, संगीत या सगळ्याची तारीख काढता येईल, हे सगळं करता येईल, तू चिंता करू नकोस. असं आता लग्न, संगीत सगळं पोस्टपोन करायचं ठरतं, चुडाचा प्रोग्राम कॅन्सल व्हायचा ठरतो. इकडे हे सगळं प्रिया ऐकत असते आणि प्रिया विचार करते, काय ह्यांच्या डोक्या दोघांच्या डोक्यामध्ये घुसले काय माहिती, मी तर इतकी मेहनत केलेली आहे आणि हे सगळं करण्यासाठी जीवाचं रान केले आणि साधूचा ताप काय आला तर या सगळ्यामध्ये यांना हा प्रोग्राम कॅन्सल करायचा आहे. नाही नाही, माझी इतकी मेहनत मला वाया जाऊ द्यायची नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया आता काही बोलणार तितक्यात तिथे अर्जुनच बोलतो, थांब मम्मा. यावरती कल्पना पाहायला लागते. अर्जुन म्हणतो, मम्मा कोणताही प्रोग्रॅम डिले होणार नाहीये. त्यावरती आता प्रताप आणि कल्पनाला जरा आश्चर्यच वाटतं की अर्जुनला तर इतका ताप आलेला आहे आणि या तापामध्ये तो काय बोलतोय. तोपर्यंत अर्जुन सांगतो, हो मी पूर्णाजीला वचन दिलेलं आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी पूर्णाजीला या वचनापासून अजिबात हे करू शकत नाहीये. पूर्णाजीला मी सांगितले की हे लग्न आणि सगळे विधी सगळे विधी व्यवस्थितपणे होतील आणि म्हणून म्हणून मला हे विधी करायचेच आहेत. लग्नामध्ये किंवा कोणत्या रिच्युअल्समध्ये कोणत्याही प्रकारचा डिले नाही. कल्पना म्हणते, अर्जुन काय बोलतोयस तू, तुझ्या तब्येतीच्या पुढे आता कोणतीही गोष्ट नाहीये, पूर्णाजीला पण ही गोष्ट समजेल. त्यावरती आता अश्विन सांगायला लागतो, हो दादा तू पूर्णपणे चुकीचा विचार करतोयस. एक गोष्ट लक्षात घे, तब्येत तुझी सांभाळणं जास्त महत्त्वाचं आहे, त्यापेक्षा लग्नाचे रिच्युअल्स नाही. पण अर्जुन ऐकायला तयार नसतो. अर्जुन उठतो आणि उठलेला अर्जुन आता सांगतो, नाही, पूर्णाजीला असं वाटायला नको की तिला वचन देऊन मी माघारी फिरलेलो आहे, त्यामुळे काहीही झालं तरी चुडा भरायचा प्रोग्राम आजच होणार, लग्न आणि संगीत ठरलेल्या दिवशीच होणार. माझा ताप यापेक्षा जास्त महत्त्वाचा नाही आहे, कोणतीही काळजी करू नकोस, मला काहीही होणार नाही. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, दादा तुला वेड लागले का? वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. अरे अंगामध्ये एवढा ताप असताना तू जर का रिच्युअल्स करायला उभा राहिलास तर तुला कसं हे होईल? तुझ्या अंगामध्ये ताप आहे आणि या सगळ्यामध्ये तू जर का हे सगळं केलंस तर अजून त्रास होईल. पण अर्जुन ऐकायला तयार नसतो आणि अर्जुनचा परत तोल जातो. त्याला समजवण्याचा प्रयत्न कल्पना प्रताप करतात, पण तो हट्टाला पेटतो. पूर्णाजीला जाऊन सांगा की आज चुडा भरण्याचा कार्यक्रम आणि संगीत आणि लग्न ठरल्याप्रमाणेच होणार आहे, माझ्या तब्येतीमुळे याच्यावरती परिणाम होणार नाही. अर्जुन इतका हट्टाला पेटलेला असतो की प्रताप आणि कल्पना या दोघांना सुद्धा त्याच्यापुढे हार मानणं आता गरजेचं असतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मला खाली घेऊन चला. असं म्हटल्यावरती प्रताप त्याच्या हट्टापुढे झुकतो आणि अर्जुनला खाली घेऊन निघतो. तोपर्यंत प्रिया विचार करते, अरे वा, म्हणजे माझा अगदी हुकमी एक्का बसलेला आहे अर्जुन, माझा प्रॉब्लेम तूच सॉल्व्ह केलास. मी या सगळ्यामध्ये यांना मनवण्याच्या ऐवजी तूच हे सगळं केलंस, त्यामुळे एकदम उत्तम झालेलं आहे. प्रिया खूप खुश असते. अर्जुनला खाली आणलं जातं. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, अर्जुन हट्ट करू नकोस, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू या सगळ्यामध्ये काहीही चुकीचं करणार नाहीस किंवा किंवा या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्या प्रकरणामध्ये मला फसवत नाहीयेस, मला माहिती आहे, त्यामुळे काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे. आज चुडा भरायचा प्रोग्राम कॅन्सल करूया. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, काहीही झालं ना तरी आज चुडा भरायचा प्रोग्राम होणार म्हणजे होणारच. प्रताप पण सांगतो, कोणी सांगतं पण तो ऐकत नाही. मग प्रताप म्हणतो, कल्पना एक काम करूया, जितक्या लवकर चुडा भरायचा प्रोग्राम होईल तितक्या लवकर उरकून घेऊ, जेणेकरून अर्जुनला आराम करता येईल. असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते, काय गं तन्वी, चुडा भरणारी ती बाई? यावरती प्रिया सांगायला लागते, मी ताबडतोब तिला कॉल करते आणि ताबडतोब कॉल करून मी तिला लवकरात लवकर बोलवून घेते. मग प्रिया चुडा भरणाऱ्या बाईला फोन करते आणि लवकरात लवकर या आणि तिला ॲड्रेससुद्धा प्रोव्हाइड करते. आणि आता इकडे सगळेजण चुडा भरायचा कार्यक्रम उरकायचा म्हणून लवकरात लवकर उरकण्याची तयारी करत असतात. प्रिया ॲड्रेस सांगते आणि तिकडे बोलवून घेते. आता इकडे अर्जुन एकटाच असतो. प्रिया ज्यावेळेला फोनवर बोलायला बाहेर जाते तोच संधी साधून विमल त्याच्याजवळ येते. विमल जवळ येते आणि विमल सांगायला लागते, दादा दादा सायलीताई काल तुम्हाला भेटल्या का? यावरती अर्जुन म्हणतो हो. त्यावरती विमल म्हणते नक्की तुम्हाला ते भेटायला आल्या होत्या? यावरती अर्जुन म्हणतो कालच काय, मला नेहमी नेहमी ती भेटायला येते. म्हणजे कधी कधी तर आम्ही रात्रभर इतके दोघंजणं बोलत बसतो ना की सकाळ कधी होते हे सुद्धा मला कळत नाही. असं म्हटल्यावरती विमलच्या लक्षात एक गोष्ट येते की नाही नाही काहीतरी गडबड आहे. म्हणजे अर्जुन दादांना सायली वहिनी काल आल्या होत्या हे माहीतच नाही, काहीतरी चुकतंय, काहीतरी बिघडतंय. आणि ती म्हणते पण काल आल्या होत्या त्या. अर्जुन म्हणतो अगं तेच सांगतोय मी, कालच काय ती रोजच भेटते. आता विमलच्या लक्षात येतं की हे ग्लानीमध्ये काहीतरी बडबडतायत, यांना याच्यामधून काहीतरी म्हणजे अजून काल रात्री सायली वहिनी आलेल्या ही माहितीच नाहीये. आणि मग आता विमल विचार करते की मला आता चैतन्य दादांना फोन करून या सगळ्या गोष्टी आता समजावून सांगितल्या पाहिजेत. मग आता इकडे अर्जुन एकटाच बडबडत असतो, सायली मला भेटते, सायली माझ्याशी असं बोलते, सायली मला तसं बोलते, त्याचं बोलणं थांबतच नसतं. विमल तिथून निघते आणि चैतन्यला कॉल करते, हॅलो चैतन्य दादा, म्हणजे काल सायली वहिनी इकडे आल्या होत्या ना, ही गोष्ट मला वाटते अर्जुन दादांना माहीतच नाहीये, कारण ना मी त्यांना आज विचारण्याचा प्रयत्न करते आहे तर ते काही सांगतच नाहीत. बरं अर्जुन दादांचं जाऊ दे, घरामध्ये कुणालाच हा विषय नाही माहिती, म्हणजे किमान माझ्यासमोर तरी आता सायली वहिनी येऊन गेल्याचा विषय काही झालाच नाही. असं म्हणत विमलने घडलेला प्रकार आता चैतन्याला सांगितलेला असतो. मग चैतन्य फोन ठेवतो आणि आता सायलीकडे येतो. तो सायलीला म्हणतो अगं सायली तुला माहिती आहे का घरामध्ये काहीच विषय नाही आहे, म्हणजे विमलचा आणि माझा फोन झाला तर विमल सांगते तिच्यासमोर तरी आता तू तिकडे गेली होतीस हा विषयच नाही. बरं ते जाऊ दे, पण अर्जुनला जर का माहिती असतं की तू तिकडे गेलेस, त्याने तुला कॉल केला असता, आत्ता विमलला बोलला असता. हे कसं शक्य आहे तू तिकडे गेलीस आणि कुणालाच माहीत नाही? नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे घरामध्ये कुणाला तरी सत्य कळायला पाहिजे होतं ना. सायली म्हणते काय माहिती, पण मग अर्जुन सरांनी मी त्यांना जे बोलले ते ऐकलंच नाही का? यावरती चैतन्य म्हणतो नाही ना, विमल सांगते आहे की ते आत्तासुद्धा काहीतरी बरळत होते, अर्जुनला तापसुद्धा आलेला आहे आणि तापात तो काहीतरी बरळतोय. यावरती सायलीला चिंता वाटते आणि आता कसे आहेत अर्जुन सर? त्यावरती चैतन्य सांगतो हो, विमल बोलली की तो ठीक आहे म्हणून, आणि त्यांनीच हट्ट केलाय की आज चुड्याचा प्रोग्राम करायचा आहे. असं म्हटल्यावर ती सायलीला आता काही कळत नसतं. इकडे तोपर्यंत साक्षीची माणसं सायलीच्या जनता चाळीच्या समोर येऊन उभी असतात आणि आता तिकडून ते साक्षीला कॉल करतात. साक्षीला कॉल करून सांगतात मॅडम तुम्ही काळजी करू नका, ती आता इथून बाहेर पडू शकणार नाहीये, आम्ही या सगळ्यामध्ये तिला आता नजरकैदेत ठेवलंय, ती ज्या वेळेला बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल किंवा इकडून बाहेर निघण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला आम्ही तिला अडवू, असं म्हणत साक्षीची माणसं आता जनता चाळीच्या गेटच्या इथे उभी असतात. तोपर्यंत मग आता इकडे सायली आणि कुसुम ह्या दोघीजणी तयारी करत असतात चुड्याची. सायली वाट पाहत असते मंजिरी आणि राया या दोघांची वाट पाहत असताना अचानकपणे मंजिरी तिकडे येते. मंजिरीला पाहून आता सायली खूप खुश होते. आलीस मंजिरी, ये असं म्हणत ती मंजिरीचं स्वागत करते. मंजिरी सांगते, तू मला बोलवलेस आणि मी आले नाही असं कधीतरी होईल का? कुसुम तिला पाणी वगैरे देते आणि मंजिरी सांगते, जेव्हापासून मला समजले ना की तुमच्या तुमच्या बाबतीत हे सगळं घडतंय तेव्हापासून मी ठरवलं काहीही झालं तरी माझ्या विठुरायाकडे मी साकडं घातलेलं आहे. माझ्या रायाला मी सांगितलंय काहीही झालं तरीसुद्धा सायली आणि अर्जुन यांचं लग्न कोणत्याही परिस्थितीत झालंच पाहिजे असं म्हणत मी माझ्या रायाला साकडं घातलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता ती सांगते, आणि तू मला सांगितलं होतंस ना की तुझा चुड्याचा प्रोग्राम आहे, हे बघ माझ्या विठुरायाच्या पंढरीतून त्याच्या आशीर्वादाचा चुडा हा मी तुझ्यासाठी आणलेला आहे. हा चुडा खास तुझ्यासाठी आहे आणि तू हा चुडा भर, तुझा आणि अर्जुनचं लग्न व्यवस्थितरित्या पार पडणार म्हणजे पडणारच असं म्हणत ती आता इकडे सायलीला तो चुडा देते. सायली तो चुडा हातात घेते आणि आता इकडे मंजिरी सांगायला लागते, तू काही काळजी करू नकोस, तुझ्या लग्नामध्ये आणि अर्जुनच्या लग्नामध्ये जो कोणी विघ्न घालण्याचा प्रयत्न करतोय किंवा जो कोणी विघ्न आणण्याचा प्रयत्न करतोय ना ते सगळं विघ्न हरणार आहे आणि ते सगळं विघ्न हरून तुला या सगळ्यामध्ये व्यवस्थितरित्या आता पणे तुमचं लग्न होणार असं म्हणत तो चुडा ती सायलीच्या हातात देते. हे सगळं चालू असताना तिथे आता रायासुद्धा यायला निघालेला असतो. त्यावरती सायली म्हणते, मंजिरी तू माझ्यासाठी हा चुडा घेऊन आलेली आहेस ना, तर तूच हा चुडा माझ्यासाठी भर, तू हा चुडा माझ्या हातात भर. यावरती मंजिरी थोडीशी आता हे होते आणि ती म्हणते, मी कसा चुडा भरू? सायली म्हणते, का गं तुझं लग्न झालं नाही म्हणून तू या सगळ्यामध्ये माझा चुडा भरायला नकार देतेस का? अगं असं काही नाहीये, तू इतक्या भक्तिभावाने तो चुडा घेऊन आलीस ना तर मग मला या सगळ्यामध्ये तुझ्याच हातून चुडा भरून घ्यायचा आहे असं म्हणत सायली हट्टाला पेटते आणि आता ती मंजिरीला चुडा भरायला सांगते. मंजिरी छानपैकी चुडा भरते आणि सायली खूपच खुश होते आणि आता तो चुडा कुसुमला दाखवते. कुसुम पण खुश होते. फायनली सायलीचा चुड्याचा कार्यक्रम झालेला असतो, पण अजूनही प्रियाच्या चुड्याचा कार्यक्रम बाकी असतो. इकडे तोपर्यंत साक्षी फोन करते आणि प्रिया म्हणते, काय गं काम झालं का? साक्षी म्हणते, हे बघे तू एकदा मला काम सांगितलंस ना किंवा मी कोणतंही काम मनावरती घेतलं ना की कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्याकडून ते काम होतं आणि हे असं मला डोक्यावरती बसून प्रश्न नाही हा विचारायचे. सायलीच्या जनता चाळी बाहेर मी दोन माझे गुंड ठेवले, त्या जनता चाळीमधून ती बाहेर म्हणजे इथे सुभेदारांच्या बंगल्यात तर सोड पण नाक्यावरती पण जाऊ शकणार नाही असे नाकाबंदी मी केलेली आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिला अडकवण्यासाठी मी जे काही केलंय ना तुला कळणारच नाही मी काय केलंय ते. यावरती प्रिया खूप खुश होते. खरंच साक्षी तू इतकी ग्रेट आहेस ना, तू माझं काम इतकं छान पद्धतीने केलंस, तुला काय सांगू मी, खरंच thank you thank you thank you. Sakshi तुला कोणतं काम सोपवलं आणि ते काम पूर्ण झालं नाही अशी कोणतीही गोष्ट होत नाही, खरंच thank you. असं म्हणत प्रिया खूप खुश होते की चला सायली आणि ती कुसुम त्या रूमच्या बाहेर पडू शकणार नाहीत, म्हणजे ते बाहेरच पडू शकणार नाहीत तर ते इथपर्यंत येतीलच कसे. चला साक्षीने खूप मोठं काम केलं. याच आनंदामध्ये प्रिया खूप खुश झालेली असते आणि ती धावत पळत वळते. तोपर्यंत चुडा भरायला जी बाई आलेली असते त्या बाईला प्रिया धडकते, सगळा चुडा खाली पडतो. इकडे सायलीने अर्जुनच्या नावाचा चुडा तर घातलेला असतो, पण प्रियाच्या हातामध्ये चुडा भरण्याच्या आधीच सगळ्या बांगड्या खाली पडतात, फुटतात आणि सगळ्या बांगड्यांचा सगळ्या बांगड्यांचा चुराडा झालेला असतो. या सगळ्यामध्ये आता प्रिया चिडते आणि म्हणते, ए मूर्खबाई, काय करतेस तू इथे? माझा चुडा घेऊन इथे यायची काय गरज होती? त्यावरती ती बाई सांगायला लागते, ओ ताई, मी तुम्हाला हा चुडा दाखवायला आले होते की कसा भरायचा, काय भरायचा, हे सगळं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, मूर्ख, मी तिकडे आले असते ना, तू मुद्दामच इकडे आलीस ना. साक्षी म्हणते, काय ग, काय झालं? त्यावरती प्रिया म्हणते, काही नाही ग, या मूर्खबाईने माझा सगळा चुडा सांडवला. मी ठीक आहे, मी तुला नंतर फोन करते, मी तुझ्याशी नंतर बोलते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ती फोन ठेवते आणि त्या बाईच्या अंगावरती ओरडायला लागते आणि त्या बाईला सांगायला लागते, मूर्ख आहेस का तू? तुला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की या सगळ्यामध्ये इथे तडमडू नकोस, आत बसून राहा, पण इथे आलीस आणि मुद्दामच हे सगळं केलंस ना. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी, कल्पना, अस्मिता या तिघी जणी तिकडे आलेल्या असतात आणि हे काय झालं? अस्मिता म्हणते, अरे बापरे, ज्याप्रमाणे मेहंदीचा कार्यक्रमामध्ये अपशकून झाला त्याप्रमाणे आत्ता सुद्धा या कार्यक्रमामध्ये अपशकून झाला का? यावरती आता कल्पना म्हणते, गप्प बस तू, काय बोलतेस तू अपशकून वगैरे. यावरती अस्मिता म्हणते, मग काय, अगं तुम्ही दोघीजणी जरी तोंडाने बोलू शकला नसलात तरी सुद्धा तुम्हाला सुद्धा मनात तेच आहे. असं म्हटल्यावरती असं म्हटल्यावरती लगेचच अस्मिताला हे बोलल्यावरती कल्पना म्हणते, तू गप्प बस. आणि तोपर्यंत प्रिया जाम चिडलेली असते. प्रिया त्या बाईला सांगते, सांग तुला कुणी पाठवलं, तुला कुणी पाठवलं हे सगळं करायला? त्या सायलीने सांगितलं ना की इकडे येऊन हा चुडा फाडून टाक, हा चुडा तोडून टाक. हे बघ, तुला ना शिक्षा मिळणारच आहे. तू त्या सायलीची माणूस आहेस, तू सायलीच्या सांगण्यावरून इकडे आलेस. बघितलंस ना पूर्णाजी आणि कल्पना मामी, माझ्या चुड्याची वाट लावण्यासाठी या या सायलीने हे सगळं केलेलं आहे. सायलीचीच ही बाई आहे. मला शंभर टक्के खात्री आहे की या सायलीच्याच बाईने मला अडकवण्यासाठी हे सगळं केलंय. बघ, माझ्या कार्यक्रमात येऊन विघ्न केले. असं म्हणत ती आता अद्वा तद्वा तिला बडबडायला लागते, बोल बोल बोलायला लागते.
पण तोपर्यंत आता पूर्णाजी सांगते, तन्वी शांत हो, तू जे काही करतेस ते बरोबर नाही आहे. अगं सायली का तिला पाठवेल? तुझा धक्का लागला आणि ते बांगड्या पडल्यात ना, तू सगळ्यांना दुसऱ्यांना का दोष देतेस? असं म्हणत सायली आता सायलीने हे केलं नाही हे पूर्णाजी सांगत असते. आणि प्रिया मात्र आता सायली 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 तिच्या नावाने उदो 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 करत असते. सगळ्यांना प्रियाचं घाणेरडं रूप समोर येताना दिसत असतं. त्यावरती कल्पनासुद्धा म्हणते, तन्वी तू शांत हो, तुझा आतताईपणा पहिले बंद कर बरं, असं म्हणत सगळेजण प्रियाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. पण प्रिया मात्र सायलीच्याच नावाचा जयघोष चालू ठेवते. तोपर्यंत इकडे राया आता आलेला असतो सायलीकडे. सायलीच्या घरी येत तो आता येताना जनता चाळीच्या इथून पाहतो तर काय, दोन गुंड बाहेर उभे आहेत आणि ते जनता चाळीवरती लक्ष ठेवून आहेत. ही गोष्ट रायाच्या पटकन लक्षात येते. मग राया आतमध्ये येतो आणि सायलीताई काय चाललंय हे? तुमच्या जनता चाळीच्या बाहेर दोन माणसं आहेत आणि ती माणसं तुमच्यावरती लक्ष ठेवून आहेत. तुमच्या चाळीतून कोण येतंय कोण जातंय याची चौकशी करतायत, कोण आहेत ती माणसं? यावरती सायली म्हणते, नाही हो, आम्हाला याच्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये. यावरती राया म्हणतो, नाही नाही अहो त्यांची बारीक नजर आहे, माझ्या लक्षात आलं ना, जसं कुणी कुणावरती लक्ष ठेवून असतं ना तशी ती माणसं लक्ष ठेवून आहेत. मला खरंच कळत नाहीये की त्यांचं काय चाललंय, ते ते लोक इथे का आलेली आहेत? असं म्हटल्यावर सायली म्हणायला लागते, जाऊ दे कुणीतरी असतील. यावर राया म्हणतो, नाही नाही आपल्या इथे असं कुणी हे बोलून चालणार नाहीये, आत्ताच्या आत्ता जातो आणि त्यांना जाब विचारतो आणि त्यांना चांगला धडा शिकवतो. मंजिरी म्हणते, झालं, मारल्याशिवाय तुला चैनच नाही पडणार, तुझ्या पोटामध्ये पाणीच नाही ठेवणार, बरोबर आहे ना? तिकडे जाऊन तू नुसती चौकशी थोडी करशील, तू त्यांना दोन लाथा बुख्या देशील, त्यांना विचारशील. आणि हे लग्नघर आहे, लग्नघरामध्ये हे असे गोष्टी काय करायची गरज पडली? तू उगाचच लग्नघरामध्ये वाद का करतो आहेस? आणि नंतर समजेल की ती चाळीतलीच कोणीतरी मंडळी असतील, जर ती चाळीतली मंडळी असतील तर तू केल्यामुळे ते दुखावतील, तुला समजतंय का? यावरती सायली सांगते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, आहोत ते चाळीतलेच कोणीतरी असतील आणि लग्नघर आहे, लग्नाचे हे आहेत, उगाचच आपण वादविवाद नको करूया. रायाला हे पटतं आणि राया म्हणतो, ठीक आहे राहिलं, तुम्ही म्हणताय तर नाही जात, आपण काय तुमच्या शब्दाबाहेर आहोत का? आणि मग राया सांगतो, पण सायलीताई तुमचं आणि अर्जुन दादाचं लग्न हे व्हायलाच पाहिजे, त्यासाठी मला काहीही करून अर्जुन दादाला जरी इकडे आणावं लागलं तरीसुद्धा चालेल, तुमची दोघांची भेट होणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी मी काही करू शकतो, अर्जुनला उचलून आत्ता इथे घेऊन तुमच्या समोर येतो. असं म्हणत आता मात्र राया तडक सुभेदारांच्या घरात जातो, अर्जुनला उचलतो, उचलून अर्जुनला सायलीच्या समोर आणायला निघतो. अर्जुन म्हणत असतो, राया सोड, काय करतोयस, राया सोड. पण राया काही सोडायला तयार नसतो. रायाने अर्जुनला पकडून आता सायलीच्या समोर आणून ठेवलेलं असतं आणि म्हणतो, घ्या सायलीताई तुम्हाला अर्जुन दादांना भेटायचं होतं ना, घ्या मी आणलेलं आहे. यावरती सायली हरखून अर्जुनकडे पाहत बसते. दोघंजण एकमेकांकडे प्रेमाने पाहतात. बऱ्याच दिवसांनी दोघांनी एकमेकांना पाहिलेलं असतं, पण हे फक्त सायलीचं एक स्वप्न असतं. आणि सायली स्वप्नातून जागी होते जेव्हा मंजिरी म्हणते तुला फक्त उचलून आणणं, तोडणं, फोडणं या पलीकडे काहीच जमत नाहीये ना. अरे प्रेमाची गोष्ट आहे ही, प्रेमाने हँडल करायची असते, नाजूकपणे हँडल करायची असते. असं गेलं, उचललं, आणलं असं नसतं होत ना. सायली स्वप्नातून जागी येते आणि हो राया भाऊजी, म्हणजे कसं आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये प्रेम हे नाजूक असतं आणि ना थोडीशी वाट पाहिली ना की आपलं प्रेम आपल्यापर्यंत नक्की पोहोचतं. तुम्ही काळजी करू नका, ही वाट पाहण्याची माझी पूर्णपणे तयारी आहे. काहीही झालं तरी मी अर्जुन सरांसाठी कितीही वाट पाहू शकते. राया म्हणतो ठीक आहे, पण जोपर्यंत हा राया आहे नाही तुमचा भाऊ, तोपर्यंत अर्जुनचं आणि तुमचं लग्न होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. तुमचं आणि अर्जुनचं लग्न हे होणार म्हणजे होणारच, हा या रायाचा शब्द आहे. मंजिरी सांगते हो. हे बघ सायली, जोपर्यंत तुझी ही मैत्रीण आणि तुझा हा भाऊ आम्ही दोघंजणं तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहोत तोपर्यंत काहीही झालं तरी तुझं लग्न कुणी अडवू शकत नाही, हा माझा शब्द आहे. असं म्हणत दोघंजणं सायलीला शब्द देतात आणि आता सायलीचं लग्न धूमधडाक्यात होणार यासाठी दोघंजणं प्रयत्न करणार असतात. कुसुम खूपच खुश होते कारण सायलीची माणसं हक्काची तिला येऊन भेटत असतात. मग सायली आणि कुसुम ज्या वेळेला जनता चाळीच्या बाहेर पडत असतात तेव्हा साक्षीचे गुंड त्यांना अडकवतात. खबरदार, एक पाऊल पुढे टाकलं ना तरी खबरदार, या चाळीतून तुम्हाला एक पाऊलसुद्धा पुढे टाकता येणार नाहीये. पुढचे दोन ते तीन दिवस तुम्हाला इथेच राहावं लागणार. आता कुसुमला आणि सायलीला कळत नाही की नक्की काय हा अगोचरपणा आहे, ही कसली जबाब ज-, जबरदस्ती आमच्यावरती. दोघीजणी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात पण ते माणसं खूपच हायपर होतात आणि सायलीला आणि कुसुमला नजरबंद करून ठेवतात. इकडे तोपर्यंत प्रिया सगळ्यांच्या समोर एक प्रस्ताव ठेवते आणि प्रिया सांगायला लागते, बघा त्या दिवशी इतकी सिक्युरिटी असून सुद्धा ही सायली आली होती की नाही इकडे. सायली इथे आली होती आणि आता अर्जुनला भेटण्यासाठी वरती चढली होती. मला तर खूप भीती वाटते की संगीत आणि लग्नामध्ये ती आता काही ना काहीतरी गोंधळ करणारच. असं म्हटल्यावरती प्रिया सांगते, या सगळ्यावरती माझ्याकडे एक सोल्युशन आहे. तुम्ही सगळ्यांनी संगीत आणि लग्न यांचं व्हेन्यू बदलूया. आपण ना इथे जे संगीत आणि लग्न करणार होतो ते संगीत आणि लग्न इथे नाही करायचं. प्रतिमाला जरा चिंताच वाटायला लागते कारण प्रतिमा सायलीला सपोर्ट करत असते. लग्नाचा व्हेन्यू आणि हे बदलला तर खूप मोठी गडबड होईल हे तिला माहिती असतं. त्यावर ती प्रिया सांगायला लागते, आपण ना लग्न आणि हळद हे दो लग्न आणि संगीत हे दोन्हीही गोष्टी आपण करायच्या नाशिकला. नाशिकला करायचं म्हटल्यावर ते सगळ्यांना धक्काच बसतो. ही गोष्ट आता इकडे विमलमार्फत समजते चैतन्यला. ज्या वेळेला चैतन्यला ही गोष्ट समजते, चैतन्य सायलीला कॉल करतो. सायली वहिनी, तू ह्या प्रोग्रामपासून लांब राहावीस यासाठी प्रियाने खूप मोठं कारस्थान केलंय. सायली म्हणते काय? यावरती चैतन्य सांगायला लागतो, हे सगळा प्रोग्राम नाशिकला ठेवलाय जेणेकरून तू नाशिकपर्यंत पोहोचू नयेस. असं म्हटल्यावरती सायलीला जबरदस्त धक्काच बसतो. आता सायली इथून पनवेलमधून नाशिकला जाण्यासाठी कशी तयार होणार? जनता बाहेरचे जनता चाळीच्या बाहेरचे गुंड तिला या सगळ्यामधून बाहेर पडू देणार का? आणि नक्की सायली अर्जुनचं लग्न कसं होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.